कुस्ती आहे बरं का. गोकुळ शेठ आणि सरपंचाची कुस्ती, दोघा मिळून कुस्ती. ही कुस्ती 75,000 रुपयाची कुस्ती आहे, 75,000 रुपयाची. एक गदा आणि एक 75,000 रुपयाची काय कुस्ती आहे. कुस्तीची काय नाही करा बघा, पाण्याला कुस्ती आहे.
हो, हलगीवाले जरा थांबा. ऋषी लांडे, आता गाडगे साहेब जरा ओळख करून देतो. ऋषी लांडे हात वर जरा. पारनेरचा चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक विजेता आहे. त्याच्या वजन गटात जरा टाळ्या करा त्याच्यासाठी. युवराज पटेल यांचा पट्टा आणि सौरभ जाधव हनुमान आखाड्याचा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा आणि चालू वर्षीचा तोही महाराष्ट्र केसरीचा पदक विजेता. या कुस्तीवर सरपंच प्रकाश गुंडे यांच्याकडून 71,000 रुपये आणि गोकुळ शेठ काकडे यांच्याकडून चांदीची गदा. एक सूचना आहे, MA 16 AB 9876 नंबरची गाडी या ठिकाणी सोडून गेलेली आहे आणि चुकून त्यांनी MA 16 BA 9839 घेऊन गेलेले आहेत. आता इथे एक मोबाईल सापडला, तो बी घेऊन जा, कोणाचा आहे ते. हलगीवाले जरा थांबले, एक मिनिट, हलगीवाले. हो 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 हो. एक सूचना आहे, टू व्हीलरची आदली बदली झालेली आहे, कोणाच्या परिचयात असेल तर लक्ष द्या. MA 16 BA 9839 ते घेऊन गेलेत आणि MA 16 AB 9876 इथं ठेवून गेलेत. ती कुणाची आदला बदल झाली ती बघा, परिचयात असेल तर ती गाडी घेऊन जा दुसरी आणि तुमची घेऊन जा. पॅशन प्रो गाडी आहे, कृपया नोंद घ्या.
वाजव रे.
शबास ऋषी आणि सौरभ. आणि ती गाडी पैलवान शंकर खोसे यांची त्यांच्या मित्राची आहे, त्यांच्याशी संपर्क साधा लगेच. शबास सौरभ आणि ऋषी दोघेही ठेंगण्या उंचीचे, परंतु लढवय्ये पैलवान. एक पारनेरला सराव करणारा पैलवान युवराज पठारेंचा पट्टा आणि सौरभ जाधव डाव्या पायाला निकॅप लावलेला पुण्यामध्ये सराव करणारा हनुमान आखाड्याला वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा. अशी कुस्ती चालू आहे.
सर्व ग्रामस्थांनी एका गोष्टीची नोंद घ्या. यात्रेच्या हिशोब किताब जो आहे उद्या सकाळी 11:30 वाजता मंदिरात दिला जाईल.
कराटाळ्या जरा उत्सव कमिटी सगळा पारदर्शक कारभार आहे. उद्या सकाळी 11 11:30 वाजता हिशोब. हा 9 वाजताच घ्या म्हणतात, उद्या लग्न आहे गावातलं. आम्ही बँकेवाले, आम्हाला माहिती आहे, जवळ करायला लय वेळ लागतो, सगळं टॅली करावं लागतं, येणे आणि जमा आणि देणे.
इन्कम आणि एक्सपेंडिचर करावं लागतं, बॅलन्स शीट टेली करावी लागते. चला कुस्ती करा. ऋषी आणि सौरा एक काटा लढत चालू आहे. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी हा अट्टाहास आहे. एक सुंदर कुस्ती मैदान बाबुर्डी मुक्कामी संपन्न होतंय. शबास सौरभ आणि शबास ऋषी. हा वाली आणि हा सुग्रीव. वजनानं, उंचीनं, रंगानं, केसानं सगळं सारखंच आहे. शबास सौरभ, शबास ऋषी. हो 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 हो. विजय मेजर आहेत ते काही काळ त्यांनी पैलवानगी केलेली आहे. गदा खांद्यावरती घेतलेले. शबास शबास. पटा लागण्याचा प्रयत्न होता ऋषी लांडेचा. चला मध्ये घ्या कुस्ती. एक खट्ट आणि काटा लढत चालू आहे. दोघांची दाढी सारखी, केस कापल्यासारखी, चड्ड्या बी सारख्या, उंची बी सारखी, तब्येती बी सारख्या, फक्त यांनी डाव्या पायात निक्या घातलेला आहे. हा वाली आणि हा सुग्रीव अशावर ओळखायचं तर फक्त निकाबावर. रामप्रभूंना गळ्यात माळ घालण्यासाठी दिली होती सुग्रीव आणि बालीच्या युद्धामध्ये. आणि आज मानवी वाघ सिंह समोरासमोर ठाकलेले आहेत. गाडगे साहेब फिरते पंच, टक्क उभा राहायचं नाही, पंचाचं पाय फिरता असायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं या चारही पंच मंडळींचे गावच्या वतीने कौतुक आहे. सगळ्या कुस्त्यांचा खट्ट निर्णय, काटा निर्णय. एक यशस्वी कुस्ती मैदान बाबुर्डी ग्रामस्थांनी आणि उत्सव कमिटीने संपन्न केलेलं आहे. सगळे देणगीदार ग्रामस्थ मंडळी, वर्गणीदार, त्या सर्वांचं गावच्या वतीनं, कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
माती घ्या, माती घ्या, जरा माग माती घ्या, आपापली माती घ्या. आता आम्ही ह्या टाकायचं, तुम्ही घ्या माती.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिही लोकी झेंडा. आपल्या घरामध्ये एखादं पोरग जन्माला घाला, कारण राजर्षी शाहून सांगितलंय संपत्तीचे प्रकार. कुस्तीला खऱ्या अर्थानं राजश्री देणारे राजर्षी शाहू 1883 साली राज दरबारामध्ये मोतीबाग तालीम सुरू केली आणि पहिलं वाक्य लिहिलं, शरीर माध्यम खलु धर्म साधना. शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येत असते हे राजर्षी शाहून सांगितलं. त्यासाठी आपल्या शरीराची बैठक मजबूत करा, स्वतःच्या शरीराची बैठक मजबूत करा, दररोज व्यायाम करा. पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती. पुत्र जर चांगला जन्माला आला तर सात पिढ्याचं नाव काढत असते आणि पोरग जर नालायक जन्माला आला तर सात पिढ्याचं नाव मातीत घालत असते. आणि तिसरी संपत्ती तुमची भौतिक संपत्ती.
मध्ये या, मध्ये या. हे मध्ये तुम्हाला सांगायची गरज नाही.
गाडगे साहेब, गाडगे साहेब जरा थांबा. दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती आणि तिसरी संपत्ती ही भौतिक संपत्ती. तुमच्या गाड्या घोड्या पैसा अडका सोनं नाणं ही तिसरी संपत्ती. पण आधुनिक काळामध्ये कलियुगामध्ये गलत झाली.
चड्डी सोड, चड्डी सोड, चड्डी नाही,
अहो साहेब,
चड्डी नाही, पडायचे नाही. दोन चड्डी धरायची नाही, मोठे मोठे.
आधुनिक काळामध्ये तिसऱ्या संपत्तीला लोक मोठा म्हणायला लागले. ज्याच्याकडे बंगला गाडी पैसा अडका तो मोठा, परंतु हे चुकीचं आहे. ज्याची शरीर संपदा मोठी, ज्याची पुत्र संपत्ती चांगली, ती श्रीमंत. लक्षात ठेवा, कोरोनानं दाखवून दिलं. 3 वर्षापूर्वी कोरोना आला, शरीराने चांगली असणारी टिकली, मनाने आणि शरीरानं मजबूत नसणारी माणसं आपल्यातून निघून गेली. शबास ऋषी, शबास सौरभ. म्हणून काय करायचं असेल या मैदानातून तर आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयात हरिक वाटे देवा. अहो परमेश्वराला सुद्धा हेवा वाटायला पाहिजे. ज्या आईची कूस चांगली असते त्या घरामध्ये सात्विक पोरं जन्माला येतात आणि ज्या घरामध्ये पिता संस्कारी असतो त्यांचे 5-7 पिढ्या पुढच्या चांगल्या संस्कारी जन्माला येतात. कोणाला चेष्टा वाटत असेल, मजा वाटत असेल मैदान बघायचं, पण एवढं सोपं नाही. आज बघा पालक म्हणून गाडगे साहेब 20-20 वर्षाची 18 वर्षाची पोरं बाहेरच्या बाहेर पिऊन पडतात. आईबाप सुद्धा बघायला जात नाही आपलं पोरग कोणाच्या संगतीत उठतंय बसतंय. बघा जरा, पोरग तालमीत जर पाठवलं तर गरजेचं आहे. ऋषी, हा 2 मिनिटाचा वेळ, नाहीतर कुस्ती पॉइंट वरती लागेल. ऋषी आणि सौरभ, ए बस की खाली, तू बस, तो खाली बस. सौरभ 2 मिनिटाचा वेळ दिला. ऋषी कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही, कुस्तीचा निकाल लागणार. आपली पोरं कुणाच्या संगतीत उठतात बसतात काय करतात पालक म्हणून आपण बघा जरा.
येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. कारण आपल्या देशाचा गाडा ही तरुण पिढी चालवणार आहे आणि ती जर दुर्बल जन्माला आली तर काही खरं नाही. या देशाचं नाही खरं, गावाचं खरं नाही, कुटुंबाचं खरं नसतंय. विकास गाडगे मेजर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. शबास ऋषी, शबास सौरभ. कुस्ती करा, दमाखसाची कुस्ती आहे. मॅगी खाऊन दम चालत नसतोय, त्याला तुपातलंच खावं लागतंय. दररोज बदामाची थंडाई मारावी लागते, घामाचा चिखल अंगावरती करावा लागतोय. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंश तेव्हा जिकडे, त्याच्या वंशाला जावं लागते तेव्हा कळत असते. मॅगी खाऊन पाहिला नव्हतं का? जरा लक्ष द्या. तरुण पिढी सशक्त व्हायला पाहिजे, मनानं, मेंदूनं, मनगटानं मजबूत व्हायला पाहिजे. कुस्ती गुणांवरती लागेल. 2 मिनिटं संपलेली आहे, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉईंट नाही. मी आहे नाही, मी आहे, मी तुम्हाला शिकवतो, तुम्ही थांबा फक्त. काय करत नाही दोघं, चला तुम्ही थांबा फक्त, मी इथंच आहे. झालं का नाही मी सांगतो, चला तुम्ही थांबा, मी सांगतो ना तुम्हाला. नाही काय करायचं दोघं, चला माझा विश्वास ठेवा. ऋषी आणि सौरभ चला कुस्ती चालू करा. चड्डी धरायची नाही, मी सांगतो. पॉईंट वरती आहे, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉईंट नाही, बाहेर गेला तर गुण देणार नाही. प्रॉपर कंट्रोल पाहिजे सौरभ आणि ऋषी. चला फिरते, चला चालू करा कुस्ती. गुणांवरती कुस्ती लागलेली आहे. गाडगे मेजर बाजूला फक्त तुम्ही. हा, ऋषी आणि सौरभ, जो पहिला पॉईंट घेईल तो विजय. प्रॉपर कब्जा पाहिजे. शबास, आक्रमण झाला ऋषी सौरभ मागे सरायचा नाही. शबास, अटक, आक्रमण. एक खट्ट आणि काटा कुस्ती चालू आहे. गर्दन खेच चालू झाली. पुन्हा एकदा गुणांवरती कुस्ती लागली. शबास सौरभ, शबास ऋषी. सौरभचा अटॅक पाहिजे, टाळायची नाही कुस्ती, मागे सरायचं नाही, कुस्ती करा. टाळ्या करा जरा दोघांनी, टाळ्या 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 टाळ्या. ऋषी आणि सौरभ, कौतुक आहे तुमचा. पैसे भेटले, गोकुळशेठ काकडेंची कला आहे, त्याच्यासाठी निकाल लागणं गरजेचं आहे. चला कुस्ती करा. पुढच्या वर्षी सरपंच तुमच्या दोन काम, इथे एक मोठा हायमॅक्स लावणं आणि आखाडा मोठा करून घेणं. आणि तिसरं शेतकरी आहेत आपल्याकडे, पॉवर ट्रेलर असतो उकरायचा, आखाडा उकरायला पॉवर ट्रेलर आणून ठेवणे सगळ्यात सोपं, खांदायचा त्रास नाही, आखाडा कंटिन्यू मोकळा राहतो. चला ऋषी चाल.
बसा गप जरा हो. गावचे मोठे पैलवान 2 वाजल्यापासून उघडेच बसले. चला चालू करा. ए माती माती घेण्यात चला, बस करा, चल चालू कर. माती घेण्यात वेळ नका काढू, चला चालू करा कुस्ती. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. समोरासमोर कुस्ती आहे, गर्दनखेच चालू आहे. दोन मानवी वाघ सिंह समोरासमोर आहेत, काहीही घडू शकतं. कुस्ती गुणांवरती लागलेली आहे. चला चला चला, माती माती घ्यायच्या ना चला कुस्ती, चला चला चालू करा, चालू करा, कुस्ती चालवा, माती नका टाकू आता. चला चला चालू करा तुम्ही कुस्ती. माती टाकायला कोणी थांबवू नका, दोघांना सांगतोय. शबास ऋषी, शबास सौरभ. आणि दोघांचे गुरु बघा, ऋषी लांडेचे युवराज पठारे आणि सौरभ जाधवचे वस्ताद गणेश भाऊ dangal. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागेल. हो सेकंड कर, सेकंड कर, सेकंड कर, सेकंड कर, लागलं त्याला माती. चल नाही नाही आला का, चालू कर.
चला चला
पॉइंट वरती लागली ऋषी, चला कुस्ती करा. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागेल. जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, श्वास टाळ्या करा जरा दोघांसाठी. तसे सच्चे सद्गुरू लाभलेले पैलवान कधी वायाला जात नाही. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. शाबास. अरे बापरे, टाळ्या, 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 हो. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषी लांडे शिवछत्रपती कुस्ती संपवून पारनेरचा पैलवान विजय. आणि सौरभ जाधवचाही कौतुक आहे, चांगली कुस्ती केली आपण. सौरभ जाधव आपलंही कौतुक आहे, त्यालाही घाला, चला त्याला एक शाल घाला आणि ट्रॉफी द्या. आणि तमाम कुस्ती शौकीन आणि प्रेक्षकांचं मी कुस्ती निवेदक हंगेश्वर साहेब मनापासून आभार मानतो. आणि कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो, माझ्या सेवेला विश्राम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.